बातमी काँग्रेस संदर्भातील. महाराष्ट्र आमचाच काँग्रेसनं भीमगर्जना केलेली आहे आणि काँग्रेसमुळे मविआच्या सत्तेची खाट कुरकुरणार का असा प्रश्न निर्माण झालाय. काँग्रेसच्या भूमिकेमुळे उद्धवना धडकी भरली आहे.
कांग्रेस मजबूत है, सब जानते हैं. कांग्रेस खास तौर से महाराष्ट्र में MaharashtraCongress की भूमि है, इसलिए हम ज्यादा सीट में लड़ने के लिए आपका जो मत है हम उसको स्वीकार करते हैं, लेकिन जब तक चर्चा नहीं हुआ हम उसके बारे में कैसे बोल सकते हैं.
जो अनुभव आम्ही भाजपच्या युतीत घेतलेला आहे त्या अनुभवाचा पुन्हा त्या अनुभवाची पुनरावृत्ती नकोय मला. आम्ही वीस वर्ष, पंचवीस वर्ष, तीस वर्ष सेना भाजप युती, सेना भाजप युती, मग जागा वाटप व्हायचा, मग अशाच बैठका व्हायच्या आणि त्या बैठकांमध्ये जाहीर केलं जायचं की ज्याच्या जागा जास्त येतील त्याचा मुख्यमंत्री. आणि हेच धोरण हे आम्ही एकमेकाच्या पायावरती धोंडे पाडण्यात टाकायचो, कारण तुझ्या जास्त जागा आल्या तर तुझा मुख्यमंत्री होईल, मग तुझी जागा मी पाडणार, माझी जागा तू पाडणार, तो आपली जागा तो पाडणार. म्हणजे पाडापाडीच्या राजकारणामध्ये युतीला काय महत्व राहिलं? ज्याच्या जागा जास्त होतील नाही, आधी ठरवा आणि चला पुढे, मला काही हरकत नाही त्याच्यामध्ये, ठरवा आधी, पण या धोरणाने जाऊ नका.
आणि दरम्यान भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीनं दोन हजार एकोणीस साली लढलेल्या जागा किती आणि त्यापैकी किती जागा जिंकल्या त्यावर एक नजर टाकूयात. विधानसभा निवडणूक दोन हजार एकोणीस, पक्ष भाजप लढलेल्या जागा एकशे चौसष्ट, जिंकलेल्या जागा एकशे पाच, शिवसेना एकशे चोवीस तर जिंकलेल्या जागा आहेत छप्पन्न, राष्ट्रवादी काँग्रेस लढलेल्या जागा एकशे एकवीस तर जिंकलेल्या आहेत चौपन्न.